नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. रत्न म्हणलं की सगळ्यांना खूप आवडतात. ही नवरत्न कशी निर्माण झाली, नवरत्नांची कथा आपण आज पाहणार आहोत. दक्षाच्या कन्या दिती आणि दनु यांनी कश्यप बरोबर विवाह केला. दैत्य आणि दानव त्यांची अपत्य. त्यांचा देवांबरोबर सतत संघर्ष चालायचा. स्वर्गलोक आणि भूलोक जिंकण्यासाठी ते सतत धडपडायचे. एकाच वंशाचे असूनही देव आणि दानव एकमेकांच्या रक्ताचे घोट घेण्यासाठी सदैव संधी शोधत असत. एकदा स्वर्गलोकात अभूतपूर्व दृश्य दिसून आलं. सर्व देव आपला जीव वाचवण्यासाठी पळत होते. बल नावाच्या अजिंक्य अशा एका असुराने इंद्राचा पराजय करून स्वर्गलोकावर अधिराज्य स्थापन केलं. आपल्या स्वतःच्या निवासस्थानातून हुसकावून लावलेले देव प्रवेशद्वाराजवळ हतबल होऊन उभे होते. ते तेथून निघून जाणार तोच असुर बल त्यांच्याजवळ येताना दिसला. दुष्ट असला तरी बल नीतिमान होता. त्याने देवांसमोर घोषणा केली, तुम्ही राज्य आणि सत्ता गमावली तरी माझ्या मदतीचा हात अजूनही तुमच्यासाठी पुढे आहे. पूर्वीही मी खूप दानधर्म केला आहे आणि यानंतरही करत राहीन. तुम्ही केव्हाही यज्ञ कराल तेव्हा मी पूर्ण सहकार्य करीन. हे बोलून बल निघून गेला. इंद्र सगळ्यांकडे पाहून हसला. निर्वासित झालेला देवराज आनंदाने एवढा का हसतोय हे देवांना क्षणभर समजेना. आणि मग त्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. बलाने नकळत एक चूक केली. आपल्या पराजयाची किल्ली देवांच्या हाती सोपवली, ते म्हणजे यज्ञ. लगेचच यज्ञाच्या तयारीला सुरुवात झाली. यज्ञाचा दिवस उजाडला. अग्निकुंडातील ज्वाला उंच पोहोचत होत्या. मंत्रपठण सुरू होतं. इंद्र आणि देवांचा जमाव राजमहालाकडे गेला. त्यांनी असुराला विनम्र अभिवादन करून सांगितलं, आम्ही यज्ञ योजिला आहे. विधीची सांगता करण्यासाठी बळी द्यायची आवश्यकता आहे. बळी देण्यासाठी आपण स्वतःला अर्पण करावं अशी आम्ही विनंती करतो. आणि बोलता बोलता देव मध्येच थबकले, कारण त्यांची विनंती ऐकून बलाच्या चेहऱ्यावर अत्यंत शुद्ध भाव होते. त्याच्या असुरी मनात नेमकं काय चाललं आहे काही कळेना. तेवढ्यात बलाने हात जोडले आणि नम्रतेने म्हणाला, मी तयार आहे. लवकरच यज्ञातील ज्वालांनी बलाच्या देहाला वेढून घेतलं.
अस्थी जळाल्या, मांस वितळलं. देवांनी आनंद साजरा केला. बलाच्या मृतदेहाभोवती ते नाचत असताना कोणीतरी मोठ्याने किंचाळलं, हे बघा काय, हा काय चमत्कार! असुराच्या जळून भस्मसात झालेल्या देहामध्ये परिवर्तन होत होतं. जळालेला प्रत्येक भाग पुन्हा आकार घेत होता. आकार इतके नेत्रदीपक होते की सारे थक्क होऊन पाहत राहिले. ते आकार जवळून पाहण्यासाठी मृतदेहामधून निर्माण झालेल्या विलक्षण रंगांना स्पर्श करण्यासाठी देव पुढे सरसावले. लाल आणि हिरवा, निळा आणि पिवळा यापूर्वी कधीही न बघितलेल्या रंगछटांनी साऱ्यांचे डोळे दिपले. दैवी आकाशवाणी झाली. बलाच्या अंतिम निस्वार्थी त्यागामुळं त्याचं पापक्षालन होऊन शरीर पवित्र होऊन अत्यंत मौल्यवान वस्तूंच्या खजिन्यामध्ये त्याचे रूपांतर झाले. देवांनी घाईघाईने तो मृतदेह यज्ञवेदीत लोटण्याचा प्रयत्न केला, पण प्रेत खाली भूलोकाच्या दिशेने जाऊ लागलं. पडत असतानाच त्याचे तुकडे भूलोकी सर्वत्र विखुरले. देहाचे एकूण चौऱ्याऐंशी भाग पर्वत, जंगल, नद्या आणि समुद्र यामध्ये पडले. त्यामध्ये एकवीस तुकडे निसर्गामधील सर्वाधिक दैदिप्यमान वस्तूमध्ये परिवर्तित झाले. ही होती रत्नमानक. त्यामध्ये नऊ अत्यंत मौल्यवान होती. बलाच्या अस्थिपासून हिरे निर्माण झाले, तर पित्तापासून पाचू, रक्तातून माणिक आणि डोळ्यांचे नीलम, दातांचे मोती आणि त्वचेचा पुष्करराज, नखांची गोमेद तर आतड्याची पोवळी, आवाजामधून लसण्या अशी रत्न निर्माण झाली. ही नवरत्न म्हणून ओळखली जाऊ लागली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.